हे आमचे वस्तादत, हे घरी एकदम असे ना साधे सिंपल, एकदम देव माणसासारखे राहते. बायकोला असं दाखवतोय की मी लय सभ्य माणूस आहे, माहितीये का? आणि बाहेर आले ना, ह्या माणसाचे चाबरे चाळे चालू होते, माहितीये का? बाहेर आलं की हा हे कसं दिसायलंय, ते कसं दिसायलंय. मायला घरी बायकोचं वाकडं तोंड केलेलं होतं, सकाळी सकाळी उठलं तर तिचं तोंडच बघितलं वाकडं आणि तिकडं, तिला काहीच कळत नाही.
सगळ्यात जाईल माणूस हे.
नुसते हे हा, सगळ्यात जायला माणूस आहे. आणि बायकोला बिचारीला काय म्हणतो, लय चांगलंय, तोंडावर गोड बोलतो आणि बाहेर आलं ना म्हणतोय दुसरी केली असती तर बरं झालं असती. अरे बाबा, तुला तीच भेटली तर पाय, इथं लोकायला एक पण भेटायना, तू म्हणायला लागला दुसरी केली असती तर बरी झाली असती.
हे आतंकवादी खराब.
हा हा? अरे ती भेटली म्हणून चालू आहे, माहित आहे का? नाही तर कोणी नसतं विचारलं, माहित आहे का? हाल इळभर पाहिला तर तिळभर गोड नाहीस तू, माहित आहे का? आता आपल्याला लेकरं बाळ झालं, ती वाय जावायचं झाले तर आपण शांत व्हावत ना, कशाला उग इकडं तिकडं तोंड मारायचा विचार करावात, होय? हं?
कसं राहावं या माणसानं?
कसं राहावात म्हणजे काय उघडा राहायला लागला का काय आता? हं, चांगला माणूस आहे, फक्त बायको संग एकनिष्ठ राहा तुझ्या.
घालून घ्यायचे दोन चार.
तुम्हाला काय एवढा उल्हास आला पाहिलं बोलायचा? मी म्हणलो तुला आणला कधी.
हो दे म्हणे छाताकडे मी बी दिवस झाला हे केलाय, करायचीच नाही, लावला फोन.
ते बंद कर ए बाबा.